मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता Arjun हा म्हणतो ही Pratima आत्याची साडी आहे. त्यावेळी आता प्रिया म्हणते की ही साडी का तू आणली आहेस? मग आता sayali लांबूनच त्या दोघांची गंमत पाहत असते. ती किचनमध्ये काहीतरी काम करत असते. आता Arjun मनातल्या मनात म्हणतो की मला असं वाटतंय ही प्रिया साडी घेणारच नाही आणि मग नाही घेतली ना मिसेस सायलींना सुद्धा समजेल की प्रिया किती खोटारडी आहे. प्रियाचा खोटारडेपणा बरोबर बाहेर येणार, ती तन्वी नाही हे सिद्ध पण होईल. मग आता Arjun तिला म्हणतो ही Pratima आत्याची खूप जुनी साडी आहे, मी तुझ्यासाठी आणली आहे. मग आता प्रिया मनातल्या मनात विचार करते की या अर्ध्या मेंदूच्या बाईची साडी याने माझ्याकडे का आणली असेल, मला नको आहे ही साडी. म्हणून ती आता साडी घेण्यासाठी नकारच देत असते. परंतु आता Arjun उगीच त्यावरून वाद घालत बसेल किंवा sayali मला बोलेल या विचाराने आता प्रियाला ती साडी घेणं भाग पडतं. आता कोणाची बोलणी खायला नको म्हणून प्रिया ती साडीसुद्धा घेते आणि म्हणत असते की बरं झालं Arjun तू मला ही साडी दिलीस, अरे आईच्या साडीची ऊब आता मला मिळेल. तुला माहिती आहे का, आई जरी जवळ येऊ देत नसली ना तरीही मला तिची ऊब हवी असते. तेव्हा अस्मिता म्हणते कशाला दिलीस ही साडी? तेव्हा प्रिया म्हणते कशाला म्हणजे, अगं ही साडी म्हणजे माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. Arjun मी ही साडी रूममध्ये ठेवून येते हा, आणि thank you Arjun असं म्हणून ती आता त्याला चक्क मिठी मारते. अर्जुनचा हा प्लॅन आता फसलेला असतो. तेव्हा अस्मिता आता डोक्यालाच हात लावते, तर सायलीला यातलं काहीच कळत नाही. प्रिया तेथून गेल्यानंतर Arjun आता म्हणतो माझा प्लॅनच फसला, शिट असं म्हणून तो रूममध्ये जातो. तेव्हा sayali आता विचार करते यांनी नक्की कोणता प्लॅन केला होता काय माहीत, आणि प्रियाला ती साडी का दिली असेल यांनी, आणि साडी देऊन तिला नक्की काय करण्याचा प्रयत्न करत होते हेच सायलीला आता समजत नसतं. दुसरीकडे महिपत आणि नागराज हे आता महिपतच्या घरी असतात. तर आता महिपत हा लगेच नगरपालिकेच्या साहेबांना कॉल करतो आणि म्हणतो अहो काय झालं आहे, तुम्हाला मी सांगितलं होतं ना की त्या जागेवरचा स्टे हटवा म्हणून, कारण काम सुरू होणं खूप महत्त्वाचं आहे. काम सुरू झालं नाही तर या गरिबाने काय खायचं प्यायचं असं म्हणून आता महिपत हा लगेच साळसूतपणाचा आव आणत असतो आणि त्यांच्याबरोबर खूपच गोड गोड बोलत असतो. त्यावेळी आता नागराज हा त्याच्याकडे पाहतच राहतो. त्यानंतर महिपत हा खूप गोड गोड बोलून हा फोन ठेवतो. मग काही वेळातच महिपत हा नागराजला विचारतो काय झालं नागराज शेठ, तुम्ही काय इथे शतपावली घालताय का, की तिथे सुभेदारांच्या इथे खूप मोदक खाल्ले आहेत म्हणून अपचन झाले.
तेव्हा नागराज म्हणतो, कसलं काय तिथे मी कसला काय खातोय, परंतु या प्रियाने ना पूर्णपणे घोळ घालून ठेवला आहे. मला कळतच नाही, जर तिने तिथे काही नको ते केलं आणि नको ते सत्य समोर आलं तर मला जेलची हवा खावी लागेल. तेव्हा आता महिपत हा नागराजला एकदम रिलॅक्समध्ये बसायला सांगतो आणि म्हणतो, तुम्ही आहात आता महिपत शिखरेच्या घरी आणि तुमच्या डोक्यात नुसत्या त्या ठळक बातम्या सुरू आहेत, कसल्या तर सुभेदारांच्या घरातल्या. जरा शांत राहा हो, रिलॅक्स राहा, काही होत नाही. मग आता नागराज म्हणतो, कसा शांत राहू महिपत मी? अरे माझ्या हातातोंडाशी घास आलेला निघून जातोय, माझ्या गळ्यात तो घास अडकलाय, मग मी काय करू? अरे ती पोरगी एवढी विचित्र वागत असते ना, तिला अक्कल नको का? मला नुसते टेन्शन देत असते, तिला कळायला नको का ही वेळ फक्त सावधगिरीने आणि विचार करून वागण्याची आहे. महिपत, ती sayali आणि आमची Pratima वहिनी या दोघींचा बॉन्ड एवढा घट्ट झालाय ना की सर्वांच्या आता नजरेस यायला लागला आहे तो, आणि त्यामुळेच माझं टेन्शन सर्वात जास्त वाढत चाललंय. पुढे आता नागराज म्हणतो, सर्वजण आता गमती गमतीमध्ये म्हणतायत की sayali आणि Pratima वहिनी या दोघीही मायलेकी वाटतात. गमती गमतीत म्हणतायत खरं, पण एक दिवस हे सत्य सर्व जगासमोर येणारच, कारण ही प्रिया आहे ना ती स्वतःच ते सत्य सांगणार. बघत राहा महिपत ही आपली वाट लावणार आहे. तेव्हा महिपत म्हणतो, त्या प्रियाला सुभेदारांच्या घरात ठेवलंच कशाला, घेऊन या ना परत, म्हणजे तेवढीच रिस्क कमी होईल. तेव्हा नागराज म्हणतो, तन्वीची आई इकडे सुभेदारांच्या घरी आणि तन्वी तिकडे किल्लेदारांच्या, हे कधीही शक्य नाही. तेव्हा महिपत म्हणतो, डोक्यावर बर्फाची लादी ठेवा जरा, आपण ठरवलंय ना Arjun आणि किल्लेदाराचं आपल्याकडे लक्ष जायला नको म्हणून, मग आता आपणही जरा शांत राहायचं आणि प्रियालाही जरा शांत राहायला सांगायचं आणि देवाकडे सुद्धा प्रार्थना करा, प्रिया त्या घरामध्ये अगदी शांत राहील म्हणजे आपण इथे शांतपणे जगू शकू. त्यावेळी आता नागराजला भीती वाटू लागते, तो तशी शक्यतासुद्धा बोलून दाखवतो. महिपत जर काही गडबड झाली आणि सर्वांना समजलं प्रिया ही तन्वी नाहीये, मग काय करायचं? या विचारानेच आता नागराज हा घाबरलेला असतो आणि महिपतला सारखा सारखा विचारत असतो की काय करायचं महिपत, तूच सांग आता मला. इकडे Arjun आता रूममध्ये असतो, तो आता जरा टेन्शनमध्येच असतो. तेवढ्यातच sayali तेथे जाते आणि तुम्ही प्रियाला ती साडी का दिली असं विचारते. Arjun आता इमोशनल होतो आणि म्हणतो, कसं आहे ना, मला ते सिद्ध करायचं होतं, मी तन्वीला यासाठी साडी दिली, मला पाहायचं होतं ती खरंच आपल्या Pratima आत्याची मुलगी आहे की नाही. कारण तुम्हाला सांगू का, अहो आईच्या साडीमध्ये एक वेगळा स्पर्श असतो. आईची साडी मिळाल्यावर आपण खूप भावूक होतो. जेव्हा मी माझ्या मम्माच्या साडीच्या पदराला हात पुसतो ना तेव्हा मला एक वेगळंच फील होतं आणि आईची साडी घेऊन आपण झोपलो तर एक वेगळ्या स्पर्शाची जाणीव होऊन आपल्याला खूप सेफ वाटतं. आणि Pratima आत्याची ती अगदी जुनी साडी होती म्हणूनच मी तिला ती दिली. आज sayali म्हणते की हे सगळं करून काय झालं, हे पहा तुम्ही तिला ती साडी दिली आणि तिने ती घेतलीसुद्धा, तिला त्या स्पर्शाची जाणीवसुद्धा झाली, तिला तिच्या आईच्या साडीची ती ऊबसुद्धा मिळाली, ती खूप खुश झाली आणि इमोशनलसुद्धा झाली. आणि यावरूनच असं स्पष्ट होतंय Arjun सर की ती Pratima आत्यांचीच मुलगी आहे. Arjun म्हणतो नाही, मी काय म्हणतो ऐकून घ्या, पण sayali बोलूनच देत नाही. ती म्हणते तुम्ही तिच्या भावनांशी खेळताय. मग आता Arjun अगदी खळखळून हसतो आणि म्हणतो प्रिया आणि भावना यांचा दूरदूरपर्यंत तरी संबंध आहे का? अहो याचा दूरदूरपर्यंत तरी संबंध आहे का? ती इमोशनल असल्याचं फक्त नाटक करत होती आणि तुम्हाला समजलं सुद्धा नाही. तुम्ही किती क्यूट आहात तुम्हालाच माहीत नाही असं म्हणून तो तिचे गाल पकडतो आणि एकदम शांत होऊन जातो. तेव्हा sayali आता गालाला हातच लावून राहते. मग आता Arjun तिच्याकडे पाठ करून म्हणतो तुम्हाला ना अख्खं जग अगदी क्यूट दिसतं तुमच्यासारखं. तेव्हा ती नाटक करत होती असं Arjun सारखा म्हणत असतो. मग आता sayali म्हणते नाही. Arjun म्हणतो तुम्ही ना भोळे आहात, नाटक फक्त ऑडियन्स असेपर्यंतच असतं, नंतर नसतं. ते चला मी तुम्हाला लाईव्हच दाखवतो असं म्हणून तो तिचा हात पकडून आता अस्मिताच्या रूमजवळ आता तिला घेऊन जातो. इकडे आता हा लिपस्टिकचा शेड कसा आहे असं अस्मिता विचारते. मग आता प्रिया म्हणते खूप छान आहे, करून टाक गं ऑर्डर. त्यावेळी आता अस्मिता लिपस्टिक ऑर्डर करत असते. त्याचवेळी आता ती प्रिया साडी घेऊनच बसलेली असते. ती त्यावरून आता हात फिरवते. Arjun आणि sayali त्याकडे पाहतच राहतात. मग आता sayali म्हणते की पाहिलं ना, ती साडी घेऊनच बसली आहे. Arjun म्हणतो की पुढे पहा काय होतंय ते. तेव्हा या वकील नवऱ्याचं काय करावं असं म्हणून sayali आता डोक्यावरच हात मारते आणि अर्जुनला म्हणते की काय चाललंय हो तुमचं हे, नुसती हेरगिरी. मग आता Arjun म्हणतो पुढे पहा ना काय होतंय ते. इकडे आता दोन लिपस्टिक मी ऑर्डर केले आहेत, एक तुझ्यासाठी आणि एक माझ्यासाठी असं अस्मिता म्हणते. त्याचवेळी आता प्रिया म्हणते बरं ठीक आहे, तू किती गोड आहेस ग, बरं झालं माझ्यासाठी ही केली. मग आता चल आपण झोपूयात, नाही तर उगीच डार्क सर्कल यायचे असं म्हणून आता त्या दोघीही झोपण्याची तयारी करू लागतात. तर प्रिया आता तिच्याजवळ असणारी साडी चक्क फेकूनच देते. तेव्हा हे दृश्य नेमकं Arjun आणि sayali त्याचबरोबर अस्मिता हे तिघेही पाहतात आणि त्या तिघांनाही मोठा आश्चर्याचा धक्काच बसतो. तेव्हा sayali म्हणते पाहिलत ना? Arjun म्हणतो मी तुम्हाला म्हणतोय पाहिलत का?
मग इकडे आता अस्मिता म्हणते, तन्वी अगं Pratima आत्याची साडी तू अशी फेकून का दिली बरं? मग आता प्रियाच्या लक्षात येतं की आपण साडी फेकून दिली आहे, म्हणूनच ती म्हणते मी फेकून दिली साडी, अगं सॉरी हा, माझ्या लक्षातच नाही आलं, फेकून कशी देईल गं माझ्या आईची मी साडी, असं म्हणून ती पुन्हा इमोशनल झाल्याचं नाटक करते आणि ती साडी स्वतःजवळ घेते. त्यानंतर ती म्हणते की फेकून कशी देईल गं मी, माझ्या आईच्या आठवणी आहेत या साडीमध्ये आणि मी अशी पांघरून झोपणार आहे आता ही साडी, आता तू झोप ना, असं म्हणून आता तन्वी ही तिला झोपायला सांगते. अस्मिता आता झोपते खरं, परंतु आता Arjun आणि sayali तेथेच असतात. ते दोघेही पाहत असतात ही साडी नक्की अंगावर घेते की नाही. तर प्रिया आता अंगावर अस्मिता देखत साडी घेऊन झोपते खरं, परंतु अस्मिताला डोळा लागताच प्रिया डोळा उघडून पाहते की अस्मिता झोपली आहे की नाही आणि ती गाढ झोपली हे पाहताच लगेच अंगावरची साडी पायानेच दूर लोटत ती म्हणते, ही जुनाट साडी मला तर अंगावर सुद्धा घेवावंसे वाटत नाहीये, असं म्हणून ती साडी चक्क फेकून देते. तेव्हा Arjun आणि sayali हे दृश्य पाहताच त्या दोघांनाही धक्का बसतो. आता Arjun जे काही म्हणतोय ते सायलीला खरं वाटू लागतं. त्यानंतर Arjun हा सायलीला घेऊन जरा बाजूला येतो आणि म्हणतो, पाहिलं ना मी म्हटलो होतो तेच घडलं. तेव्हा sayali म्हणते, पण प्रिया ही साडी अशी कशी बाजूला फेकू शकते, मला तर कळतच नाहीये. अहो तिला तर आत्याबद्दल काहीच वाटत नाहीये, कारण त्यांची ती मुलगी नाहीच आहे मिसेस sayali. त्यावेळी sayali म्हणते, अहो थांबवा हे, रविराज सर हे खूप मोठे वकील आहेत, त्यांनी सर्व काही तपासूनच तन्वीला घरात घेतलं असेल, तुम्हाला समजतं का? मग आता Arjun म्हणतो तसं नाही आहे, तुम्हाला समजतं का? अहो रविराज काका एक बाप आहे आणि वकील आणि बाप यामध्ये खूप फरक असतो. आपली मुलगी एवढ्या वर्षांनी आपल्याला भेटतीये म्हटल्यावर त्याच्या चेहऱ्यावर जरा आनंद आलाच असेल ना, आणि त्याने एवढी चौकशी केली नसेल तन्वीला घरात घेताना, मला माहिती आहे ना. तेव्हा sayali आता लगेच अर्जुनच्या भाषेत बोलू लागते की Arjun सुभेदार यांनी केलेला दावा की आईची साडी अंगावरून तिने फेकून दिली, पुराव्या आधारे आम्ही हे सिद्ध करू शकत नाही की ती त्यांची मुलगी नाहीये, त्या पक्षाला हे मान्यच नाहीये, कारण तुमच्याकडे ठोस पुरावे नाहीयेत Arjun सुभेदार, आणि या आधारे तुम्ही एवढीशी गोष्ट सिद्ध करू नाही शकत, त्यामुळे तुम्ही ठोस पुरावे घेऊन या, Arjun सुभेदार ही केस हरले आहेत, असं म्हणून sayali त्याच्याच भाषेत त्याला उत्तर देते. त्यावेळी हे कोणतं कोर्ट होतं, जजही तुम्हीच आणि वकीलही तुम्हीच, हे नक्की कोर्ट आहे तरी कोणतं? मग आता तुमची बाजू झाकण्यासाठी अशी विनोदाची बाजू घेऊ नका, असं म्हणून sayali त्याला उत्तर देते. तेव्हा Arjun आता शांत राहतो आणि म्हणतो ओके ओके, पण मी सिरियसच होतो मिसेस sayali. पुढे आता sayali अर्जुनला सांगते की रविराज सरांनी जे पुरावे पारखून घेतले आहेत ना त्यावर तुम्ही जरा विश्वास ठेवा, असं म्हणून ती आता तेथून जाते. तर अर्जुनच्या आता काही गोष्टी लक्षात येतात. ते सिनियरने जे पुरावे पारखून घेतले आहेत त्यावर विश्वास ठेवा असं sayali म्हणाली ना, मग आता ते पुरावेच या आपल्या प्लॅनची मिस्ट्री असेल असं म्हणून Arjun तो विचार करत असतो. तर तोही रूममध्ये झोपायला जातो. मग आता दुसऱ्या दिवशी sayali आता आवरून लगेच किचनकडे येत असते आणि समोर पाहते तर प्रिया ही चहा बनवत असते. मग आता तू आणि अस्मिता ताई तर दोघीही कॉफी पिता, मग हा चहा कोणासाठी असं sayali विचारते. तेव्हा मी माझ्या आईसाठी हा चहा बनवल्याचं प्रिया म्हणते. मग आता sayali म्हणते, थांब ना प्रिया, अगं एक काम कर, तू तुझ्या आईबरोबर बोलताना ना जरा व्यवस्थित बोल शांतपणे, म्हणजे कसं आहे ना त्याही तुला सांभाळून घेतील आणि लवकरात लवकर मुलगी म्हणून सुद्धा स्वीकार करतील तुझा. तेव्हा आता या सल्ल्यासाठी नक्की thank you, पण आता जाऊ की नको, कारण आईला काही थंड चहा पाजू का मी, असं प्रिया म्हणते आणि तेथून जाते. तेव्हा सायलीला लगेच तिच्यावर विश्वास बसतो. ती म्हणते की प्रिया कशीही असली ना तरीही आपल्या आईच्या बाबतीमध्ये ती खूप पजेसिव्ह आहे आणि अगदी इमोशनल आहे आणि हे उगीच तिच्यावर संशय घेत आहेत असं म्हणून sayali गालातल्या गालात हसते. इकडे Pratima आता तिच्या रूममध्ये असते. तेवढ्यातच प्रिया तेथे जाते आणि म्हणते, आई मी तुझ्यासाठी बघ गरमागरम आल्याचा स्पेशल चहा घेऊन आली आहे. तेव्हा आता Pratima ही मनातल्या मनात विचार करत असते आणि मग प्रियाला खुणावून सांगते, इथे राहू दे, मी नंतर खाते. मग आता प्रिया म्हणते, ओके ओके, काही हरकत नाही. त्यानंतर ती आता प्रतिमाला म्हणते की ये ना गं आई, माझ्यासोबत तू खा ना गं थोडं, असं म्हणून ती प्रतिमाचा हात पकडूनच तिला बेडवर बसवते आणि म्हणते, आई कसं आहे ना, मी पहाटे उठून तुझ्यासाठी नाश्ता बनवलाय, मला तुझी काळजी वाटते ना गं म्हणून. अगं तुझ्या विचारांनी मला रात्र रात्र झोपसुद्धा लागत नाही. आता तरी तुझा विश्वास बसला ना गं की मीच तुझी मुलगी आहे म्हणून. तेव्हा प्रतिमाला आता धक्काच बसतो. त्यावेळी आता तुझा गैरसमज झाला होता ना गं की मी तुझी मुलगी नाही आहे म्हणून, पण तुला एक सांगू का आई, जेव्हा मी ही गोष्ट ऐकली ना तेव्हा खरंच मला खूप भरून आलं होतं आणि टेन्शनसुद्धा आलं होतं. अगं तूच मला जन्म दिला आहे, जेव्हा मी लहान होते ना तेव्हा तू एक मिनिटासाठी सुद्धा मला नजरेसमोरून दूर करू देत नव्हती, तू अगदी फुलासारखं जपायचीस ग, मग आता ते प्रेम कुठे गेलं ग आई, असं ती आता खोटारडेपणा करून म्हणत असते. तर प्रतिमाला अजिबात तिच्यावर विश्वास बसत नसतो किंवा तिच्या बाबतीत ती अजिबात इमोशनल होत नसते. त्यावेळी प्रियाची बडबड मात्र सुरूच राहते, पण Pratima मात्र तिच्याकडे दुर्लक्ष करत असते. त्यानंतर Arjun हा चैतन्याला याबाबत सांगतो. त्यावेळी आता तन्वी ही रविराज सरांची मुलगी नाही आहे का असं चैतन्य हसतच विचारतो. तेव्हा Arjun म्हणतो, तन्वी ही रविराज सरांची मुलगी आहे, परंतु प्रिया ही तन्वी नाही आहे असं मला म्हणायचं आहे. मग आता चैतन्य म्हणतो, असं कसं म्हणू शकतोस तू, थांब थांब मला जरा एक्सप्लेन करून सांग. तेव्हा आता मला काहीच कळत नाही आहे असं चैतन्य सारखा सारखा म्हणतो. मग आता Arjun त्याला स्पष्टपणे सांगतो, मला असं वाटतंय की रविराज सरांची मुलगी तन्वी ही नाही आहे, कारण ती फक्त नाटक करते, ही तोतया तन्वी आहे असं मला वाटतं. हे ऐकताच मात्र आता चैतन्य घाबरतोच आणि त्याला एकदम धक्काच बसतो. तो म्हणतो, Arjun जरा सांभाळून हा, कारण आरोप खूप सिरियस आहे, याचे परिणाम खूप गंभीर होऊ शकतात आणि तू हे जे बोलला ना तो विषय खूप सेन्सिटिव्ह आहे. अरे जर तू पटवून देऊ शकला नाहीस तर रविराज सरांबरोबरचे संबंध कायमचे तुटून जातील. मग आता Arjun म्हणतो, हे मला माहीत आहे म्हणून मला त्याला विथ प्रूफ हे दाखवायचं आहे, सिद्ध करून दाखवायचं आहे आणि मला त्याला हे दाखवूनच द्यायचं आहे की त्याने चुकीच्या मुलीला तन्वी म्हणून ॲक्सेप्ट केलं आहे आणि विदाऊट प्रूफ तर माझी बायकोसुद्धा माझं ऐकत नाही आहे. तेव्हा चैतन्य हसतो. मग आता Arjun म्हणतो, त्या म्हणाल्या तुमची वकिली बंद करा आता, शांत बसा आणि माझ्या तोंडावर निघून गेल्या. तेव्हा चैतन्य आता हसतो आणि म्हणतो, इकडे आता प्रिया ही रडण्याचं नाटक करते आणि म्हणते, आई तुला कसं सांगू, त्या sayali ना मला खूप त्रास देत असते, ती खूप आतल्या गाठीची आहे, तिने अगोदरसुद्धा आश्रमात असताना मला खूप त्रास दिला आहे आणि ती माझ्याबद्दल तुला वाईट साईट सांगत असेल. त्यावेळी आता Pratima तिला खुणावून सांगते, तिने तसं काहीही सांगितलं नाही, उलट तू खूप छान आहेस असं सांगितलं. मग आता प्रिया म्हणते, असं सांगितलं का, बरं ठीक आहे, पण मी छानच आहे, ती sayali आहे ना ती आतल्या गाठीची आहे खूप आणि ती वाईटसुद्धा आहे गं, असं म्हणून ती उगीच प्रतिमाचे कानात फुंकत असते, पण प्रतिमाचा अजिबात तिच्यावर विश्वास नसतो. त्यानंतर आता तू नाश्ता करून घ्या, गरमागरम चहा, असं म्हणून आता प्रिया जायला निघते आणि पुन्हा मागे येत प्रतिमाला जाणीव करून देते की काहीही झालं तरी एनी how तूच माझी आई आहेस, मी तुझी मुलगी आहे, असं म्हणून ती जबरदस्तीने हक्क दाखवू लागते. तेव्हा Pratima मात्र विचार करत असते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये हुशार Arjun आता सुमनकडेच जातो आणि तिला एकदम घोळात घेतो, गोड गोड बोलतो आणि म्हणतो, सुमन काकू तुम्हाला तर मानलंच पाहिजे, कारण ज्या प्रकारे तुम्ही प्रिया ही तन्वी असल्याचे पुरावे गोळा केले, सिद्ध झालं, मला कसं सुचलं ना कळतच नाही. तेव्हा आता ती म्हणते की अरे सिंपल आहे बाळा, अरे प्रिया म्हणजे ती तन्वी आहे ना, तन्वीच्या उजव्या पायावर जन्मखून आहे म्हणून आम्हाला समजलं, बाकी काही नाही. अर्जुनला त्याच्या प्रश्नाचं उत्तर आता मिळतं. मग तो आता घरी जातो आणि म्हणतो, प्रियाच्या उजव्या पायावर जन्मखून आहे की नाही हे आता पाहायला हवं. इकडे आता sayali घरी झोपलेली असते तेव्हा तिच्या पायावर आता जन्मखून असते, ते पण उजव्या पायावर. तेव्हा अर्जुनचं लक्ष त्याच्याकडे जातं आणि त्याला डबल धक्काच बसतो, कारण आता सायलीच्या पायावरती जन्मखून कशी हा प्रश्न त्याला पडलेला असतो. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.